नाही.
1.4चं दिलं आहे, 0.7चं पेंडिंग, 700 मीटरचं पेंडिंग आणि त्र्यंबकला 3.8. हां, ते सर, त्याच्या आधी जे आता नाशिकमध्ये एक्झिस्टिंग आपल्याकडे 6.8 किलोमीटरचं आहे, त्र्यंबकला 0.5.
आता अवधी कमी आहे, दिवस कमी कमी होत चाललेले आहेत आणि म्हणून कुंभमेळ्याच्या निमित्ताने आजची आढावा बैठक, खरं म्हणजे मॅरेथॉन बैठकच होती, ती या ठिकाणी सगळ्या विभागाची घेण्यात आलेली आहे आणि कामांना आता गती येत चाललेली आहे. टेंडर होत चाललेले आहेत. 2200 कोटी रुपयाचं PWDचं टेंडर आता कामांना सुरुवात झालेली आहे. 1200 कोटी रुपयाचं टेंडर रस्त्यांचं नाशिक शहरातल्या अंतर्गत, ते सुद्धा आता या ठिकाणी उद्या परवा टेंडर ओपन होतील आणि त्यानंतर तात्काळ वर्क ऑर्डर देऊन या ठिकाणी कामांना सुरुवात करायला सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मग घाट आहेत नाशिक शहरामधले, STP plan आहे, त्याच्या संदर्भामध्ये सगळी माहिती या ठिकाणी आता घेतलेली आहे आणि काही कामांची मंजुरी आज द्यायची होती, ती मंजुरी सुद्धा या ठिकाणी आज देण्यात आलेली आहे.
बऱ्यापैकी खड्डे बुजवण्यात आले आहे. आपण खड्डे संदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत.
खड्डे बुजवण्याचं काम सतत सुरू आहे. 2-3 दिवसामध्ये मला वाटतं सगळं 100% पूर्ण होईल. पण त्याचबरोबर आता वर्क ऑर्डर उद्या वर्क ऑर्डर टेंडर ओपन या ठिकाणी होतील आणि ते झाल्यानंतर एक 10-12 दिवसामध्ये वर्क ऑर्डर होतील आणि कामाला सुरुवात होईल. आता सगळे रस्ते आपण नवीन करणार आहोत. बहुतांशी रस्ते यामध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत, त्याचा समावेश या ठिकाणी आहे आणि नाशिक शहर खड्डेमुक्त करण्याचा आमचा संकल्प या ठिकाणी आहे. मला वाटतं तो आता लवकरच पूर्ण होईल.
आज कुठल्या कामांना मंजुरी देण्यात आली?
असे कामांना कामं मंजूरच आहे, पण त्याचा आढावा मी या ठिकाणी घेतला आहे. काही ठिकाणी घाटाच्या बाबतीमध्ये डिझाईन पास करायचे होते, ते या ठिकाणी केलेले आहेत. काही ठिकाणी रस्ते काही नव्याने समावेश करायचा होता 3-4 रस्त्यांचा, तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
आपण जी पाहणी केली त्या पाहणीमध्ये काही त्रुटी आढळल्यात का आपल्याला?
कुठली पाणी
पंचवटीत रामकुंडावर पाहणी केली आज.
त्यात त्रुटी काही नाही, त्यात बरोबर काम चाललेलं आहे. पण यावेळेला गर्दी खूप होणार असल्यामुळे या ठिकाणी तिथे थोडंसं अतिक्रमण काढण्याची आवश्यकता आहे. अतिक्रमण होण्यापेक्षा मागच्या वेळी जे स्ट्रक्चर होती ती आपणच बांधलेली होती, महापालिकेने बांधलेली होती. पण आता गर्दीचा आपण जर विचार केला तर मला वाटतं की या ठिकाणी ती गर्दी आजच्या स्थितीमध्ये जर आपण अतिक्रमण काढले नाहीत, अतिक्रमणापेक्षा जे स्ट्रक्चर काढले नाहीत आपण बांधलेले, तर ती कंट्रोल होऊ शकणार नाही. कुठेतरी स्टॅम्पेड होण्याचा धोका निर्माण होईल आणि त्यामुळे आम्ही काही स्ट्रक्चर जे महापालिकेचे होते ते आता खाजगी आहेत, ते त्या ठिकाणी आम्ही काढणार आहोत.
भाऊ, तुम्ही मागच्या वेळेस आला त्यावेळेस देखील खड्ड्यांचा प्रश्न झाला होता. आता पाऊस गेला आहे, खड्डे जिथे बुजवले होते तिथे पुन्हा खड्डे पडले आहेत. तुम्ही मागच्या वेळेस बोलला होता की ते आपण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करू किंवा अजून त्याबाबत काही झालेलं
मग आता मला वाटतं की आता मी आता परत तेच सांगितलं की 1200 कोटी रुपयाचे टेंडर उद्या ओपन होणार आहेत आणि शहरातल्या रस्त्यांना कामाला सुरुवात होणार आहे. महिनाभरामध्ये तुम्हाला सगळ्या ठिकाणी कामं सुरू झालेले दिसतील. महिना मी जास्त सांगितला, पण या 20 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये शहरामध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल, नवीन रस्त्यांना.
नाशिककरांना दीपावलीची आपण काय भेट देऊ शकता?
मला वाटतं दीपावली आता आलेली आहे, दीपावली सुरू झालेली आहे. दीपावलीच्या सर्वप्रथम सर्वांना मनापासून शुभेच्छा. पण या शुभेच्छा देत असताना आपण बघाल की यावेळेला शेतकरी खूप संकटात आहे, खूप अडचणीत आहे. म्हणजे 13-14 जिल्ह्यामध्ये तर तसं तर मग 25-28 जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ आहे, पाऊस खूप झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि 12-13 जिल्ह्यांमध्ये तर पावसाने खूपच थैमान घातलेलं होतं. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी होतं, पिकं सगळे नष्ट झालेली आहेत, जमिनी खरडून वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. त्यामुळे आज संमिश्र प्रतिक्रिया झाली. खरं म्हणजे एकीकडे काही ठिकाणी ठीक आहे असं म्हणावं लागेल, पण काही ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतकरी हा खूप मोठ्या अडचणीमध्ये सापडलेला आहे, संकटात सापडलेला आहे. मला वाटतं आपण त्याला दिवाळी थोडीशी थोडी बाजूला ठेवून तिथला खर्च कमी करून जर आपण सर्वांनी थोडा मदतीचा हात त्यांना जर दिला तर मला वाटतं ते फार बरं होईल. आणि म्हणून सर्वांनी आमच्या बळीराजाला, शेतकऱ्याला मदत करावी. दिवाळी साजरी करताना अवास्तव खर्च टाळून मला वाटतं जर आपण ही मदत केली तर मला वाटतं अधिक योग्य होईल.
ओके.